हॅलो, नमस्कार. कसे आहे सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओच्या थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल आजचा व्हिडिओ नक्की काय आहे ते. तर आज माझ्यासाठी ना खूप स्पेशल डे होता, कारण आज होता माझा बर्थडे आणि आपण वाटच बघत असतो ना बर्थडे कधी आहे कधी नाही असं ते. पण ह्यावेळेस माझ्या अक्षरशः लक्षात नव्हतं राहिलं की 11 सप्टेंबरला कोणता वार आहे तो. 11 सप्टेंबरला मला असं वाटलं की शनिवार आहे आणि सहज बोलून गेले की शनिवार आहे म्हणून. तर मी पण तेच ग्राह्य धरलं की 11 सप्टेंबरला शनिवारच आहे. पण ॲक्च्युली 11 सप्टेंबरला होता गुरुवार आणि ते आमच्या लक्षात नव्हतं. आधी 2 दिवस आम्हाला कळलं की माझा बड्डे गुरुवारी आहे म्हणून. पण एक्साइटमेंट एवढी काय नव्हती, कारण आता जसे जसे आपल्यामध्ये मॅच्युरिटी येत जाते ना तसं तसं आपल्याला ह्या गोष्टी इतक्या इम्पॉर्टंट नाहीत वाटत. ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी सांगते माझ्या ह्या दिवसाबद्दल तरी, म्हणजे गेले 7 वर्ष झालं माझं लग्न झालेलं, पण एकही बड्डे माझा असं नाही झाला की म्हणजे नाही का कोणी विश केलं की काढ स्क्रीनशॉट आणि टाक स्टेटसला thank you म्हणून, किंवा जर मेसेज आले तर त्यांना सगळ्यांना रिप्लाय देत बसा असं. पण मागचं वर्ष आणि हा वर्ष माझ्यासाठी इतकं हे होतं ना, म्हणजे मला दिवसभर अक्षरशः मोबाईल हातामध्ये घ्यायची इच्छा होत नव्हती. इतके दिवसभर मेसेजेस येत होते ना, कोणाकोणाला रिप्लाय करू मला हे समजत नव्हतं. आणि त्या ह्याला कंटाळून, म्हणजे कंटाळा नाही, ते तुमचं प्रेम होतं माझ्यासाठीचं. आणि यूट्यूबवरती तर मी असं काही मेन्शनच केलं नव्हतं की आज माझा बड्डे म्हणून, तिथं पण खूप तुम्ही मला प्रेम दिलं असतं. पण इंस्टाग्रामला आणि यूट्यूबला सगळ्यांनी, इंस्टाग्रामला आणि व्हॉट्सअपला जे तुम्ही प्रेम दिलं ना त्याच्याबद्दल खरंच खूप तुमचं मनापासून आभार मानते मी. तर आता रुटीन सांगते तुम्हाला. ही वायफळ बडबड तर खूपच झाली. इथे सकाळचा मी ना ह्यांचा टिफिन बनवायला घेतला होता. सगळेच डे स्पेशल असतात ना, तसा टिफिनसुद्धा आपल्याला रोज बनवावाच लागतो ना. तर इथे मी टिफिन बनवत होते, ह्यांच्यासाठी शेवभाजी बनवायची होती. आणि आज ह्यांचं म्हणणं असं होतं की नाही तू आज टिफिन देऊ नकोस मला म्हणून, तुझा तर दिवसभर मस्त एन्जॉय कर. पण मला ते बरोबर नाही वाटलं, कारण त्यांना आता ऑफिसमध्ये जेवण नसतं. सो मग टिफिन देणं गरजेचं आहे आणि बाहेरचं तर किती दिवस खाणार, म्हणून म्हटलं चला आता साधी सिंपल होणारी शेवभाजी बनवली, सोबत चपाती, एकीकडे चहा ठेवला होता आणि ते गेले होते बाहेर घरातलं सामान आणण्यासाठी. तोपर्यंत म्हटलं घरातली कामं आवरून घेऊयात. टिफिन झाला, त्याच्यानंतर मग बेडरूममध्ये आले, कारण मला आंघोळ करायला सुद्धा जायचं होतं. पण त्याआधी म्हटलं की जे काय अंथरूण वगैरे आहे ना ते काढून ठेवते. धनुष बघा किती निवांत झोपला होता. बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की धनुच्या स्कूलचं टायमिंग काय आहे, तर त्याचं 11 वाजता स्कूल असतं आणि 2 वाजता सुटतं. त्याच्यामुळे तो खूप जास्त रिलॅक्स असतो. पण होमवर्क वगैरे करायला तो खूप जास्त वेळ लावतो असं उशिरा स्कूल असल्यामुळे. आल्यानंतर ना त्याला मस्त TV वगैरे बघायची असते, लवकर काय होमवर्क करत नाही. हे आले त्याच्यानंतर ह्यांचा चहा वगैरे झाला आणि ह्यांना टिफिन पॅक करून दिला होता. तर धनुष तोपर्यंत झोपेतून उठला आणि टिफिन त्यांचा ओपन केला आणि भाजी चपाती खायला सुरुवात केली. सगळं आवरून झाल्याच्या नंतर मग मी छान अशी आंघोळ करून घेतली आणि आंघोळ झाली ना की माझ्या लगेच आवडीचा ड्रेससुद्धा घातला. हा ड्रेस मला खूप जास्त आवडतो आणि जवळजवळ मला वाटते हा 2-3 वर्षापूर्वीचा जुना आहे किंवा जास्तच असेल, पण तरी पण तो मला खूप आवडतो. मी एकदम त्याला जपून जपून वापरते आणि थोडंसं कलर वगैरे गेल्यासारखं वाटतो, पण एवढंसं काय ऑड वाटत नाही, छान वाटतं म्हणून घातला. आणि नंतर मग मी देवपूजा करायला घेतली. म्हटलं हे काम पहिल्यांदा करून घेऊयात, कारण त्याच्याशिवाय मन प्रसन्न होणार नाही. छान छान आशीर्वाद घेतले. त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. तर झालं असं की अचानक घरच्यांचा फोन आला की आम्ही येतोय म्हणून. आत्तापर्यंत मला आठवत नाही की एकही बड्डे लग्नानंतरचा माझा तिथे झाला आहे. म्हणजे मे बी धनुष झाल्यानंतर मला वाटतं एकदा तिथं झालं आहे, पण जास्त वेळा नाही. पण इकडं पण कोण आलं नव्हतं बड्डेला, पण फर्स्ट टाईम सगळेजण येणार होते, कारण आत्ता माझ्या बहिणीचं लग्न झालं ना, तिचा पण बड्डे 9 सप्टेंबरला होता, तर सगळे तिच्याकडे गेले होते. तर त्यांनी सगळ्यांनी प्लॅन केला की आपण हिच्याकडे पण जाता, कारण मला वाईट वाटेल म्हणून. पण माझ्या मनामध्ये असं काही नव्हतं, कारण तो दिवस आपल्याला किती असं रिलॅक्स पाहिजे असतो. पण ठीक आहे, चला म्हटलं आपलेच येत आहेत तर सगळेजण मस्त जेवणसुद्धा बनवूयात. आमच्या घरी काही नॉनव्हेज खायचं नाही आहे, म्हणजे जिकडं माझं सासर आहे ना तिकडं प्रतिष्ठापना केली आहे ह्याची, भैरवनाथाची जी मूर्ती असते ना तिची. सो नॉनव्हेज आम्हाला काही खायचं नाही, म्हणजे बनवायचंसुद्धा नाही. तर म्हटलं घरामध्ये पण नको बनवायला, म्हणजे हे सगळे खात होते पण आपल्या घरामध्ये खायचंच नाही किंवा म्हणजे खायचं नाही तर आपण बनवायला पण नको, ह्या विचारानं मग मी व्हेजच बनवायला घेतलं. आणि खूप सकाळची घाई गडबड झाली, कारण बुधवारच्या दिवशी माझ्या असं कानावरती आलं होतं की आमच्या इकडे लाईट नसणार आहे, म्हणजे सकाळी 9 ते संध्याकाळी 5पर्यंत लाईट नसणार आहे. एवढी मी शॉक झालते ना की म्हटलं आता उद्याचं आपण प्लॅनिंग कसं करायचं, म्हणजे भाजीसाठी तर कुठल्याही मसाला तर करावाच लागतो. इतकं मला टेन्शन आलं होतं ना. आणि नेमकं मी असा हंडा वगैरे काय भरून ठेवत नाही पाण्यासाठीचा, पण असा विचार केला की फिल्टरमधलं जर पाणी मी स्वयंपाकासाठी संपवलं तर कसं होईल म्हणून. एवढ्या बरेचसे प्रश्न माझ्या मनामध्ये, ते टेन्शन होतं. पण काय नाही, सगळं व्यवस्थित झालं. लाईट गेली नाही, म्हणजे जात येत होती, पण एकदा मसाला केला की माझं काय सगळं टेन्शनच दूर झालं. इथे व्हेज पुलाव म्हणजे व्हेज पुलाव बनवला होता. त्याच्यानंतरनं बासुंदी, पनीरची भाजी, चपाती असा मस्त मेनू होता आणि गोड म्हणून जिलेबीसुद्धा आणली होती. सगळ्यांनी एकत्र बसून मस्त पोटभर जेवण केलं. आणि हे यायच्या आधी माझा स्वयंपाक रेडी होता, फक्त चपाती बनवायची बाकी होती. मग ते आल्यानंतर ना मामीने, मम्मीने, ह्यांनी सगळ्यांनी ते बनवून घेतलं. सगळ्यांना मस्त जेवायला वाढलं आणि आम्ही पण मग त्यांच्यासोबतच जेवण करायला बसलो. इथे भावाने आणि मामाच्या मुलाने ना छान असं हॅपी बर्थडेचं जे आमच्याकडे पट्टी होती, म्हणजे ऑलरेडी घरात आणलेली होती, ती घरामध्ये होती, सो त्या दोघांनी पण ती लावून घेतली.
तोपर्यंत मी पण माझं छान असं आवरून घेतलं. एकदम साधं सिंपल आवरलं होतं, पण माझा जो ड्रेस असतो ना त्याच्याने वेगळाच चेहऱ्यावरती ग्लो येतो आणि लुकसुद्धा चेंज होऊन जातो. इथं एक छान मॅचिंगचे कानातले वगैरे वेअर केले होते आणि धनुषचं काय आवरलेलं नव्हतं, कारण मला असं नाही वाटलं की तो मध्ये मध्ये लुडबुड करेल म्हणून त्याचं त्याचं खेळणं सुरू राहील असं वाटलं होतं. पण तो माझ्या शेजारीच येऊन बसला होता आणि मला खूप छान वाटत होतं. तर सगळ्यांनी मग औक्षण वगैरे केलं, फोटोशूट वगैरे झालं आणि खूप छान वाटतं. म्हणजे मला तर असं वाटतंय ना की हा बड्डे आयुष्यभर माझ्या लक्षात राहील. म्हणजे हे अनएक्सपेक्टेड होतं म्हणायलासुद्धा काय हरकत नाही. आणि ह्या सगळ्यामध्ये हे नव्हते सोबत, त्यामुळे थोडंसं कसं तरी वाटत होतं. पण ठीक आहे, जे आहेत ना त्यांच्याबरोबर मी छान असं एन्जॉय केलं. आम्ही जेवण केलं, त्याच्यानंतर आवरून मग सेलिब्रेशन करायला घेतलं. ही आहे माझी मम्मी. कधी तुम्हाला आत्तापर्यंत जास्त व्हिडिओमध्ये दिसले नाही, पण आज मी मुद्दामून सगळ्यांनाच घेतले, कारण जास्त कोणाला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही असा विषय होतो. आणि सगळ्यांचं औक्षण करून झाल्यानंतर ना माझ्या बाळानं सुद्धा माझं औक्षण केलं आणि खूप छान मस्त एन्जॉय करत होता तो. म्हणजे तो त्याला जर आधी म्हटलं ना की धनुष माझा बड्डे म्हणून, तर तो म्हणायचा नाही मम्मी माझा बड्डे. आणि मग परत रुसून बसायचं की गट्टी तुझ्याबरोबर तू अशी म्हणतेस ना की माझा बड्डे म्हणून. परत जवळ यायचं आणि म्हणायचं मम्मी आपण दोघं केक कट करायचा का, आपल्या दोघाचा बड्डे. म्हटलं ठीक आहे. इथे दोघांनी पण छान असं केक कट करून घेतला. आणि हा आहे माझा मोठा भाऊ, हा मोठा भाऊ आणि मी छोटी, बस आम्ही दोघेच जण आहोत. कारण बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की तुला बहीण वगैरे आहे का, म्हणजे जी बहीण सांगते ना ती माझी मावस बहीण आहे. हे आहेत माझे आजोबा, म्हणजे मम्मीचे पप्पा. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांनी केक वगैरे भरवला, छान सेलिब्रेशन झालं. आणि धनुषला ना डिशमध्ये घेऊन केक खायत बसायचं होतं. त्याला केक प्रचंड आवडतो, प्रचंड म्हणजे काय माप नाही एवढा आवडतो. आणि बाबांना असं सारखं वाटायचं की ही काय नक्की करते म्हणून. म्हणजे मी जेव्हा ट्रायपॉड वगैरे सेट केला ना तेव्हा ते पण असे एकटक बघत बसले की नक्की काय करते. ॲक्च्युली त्यांना माहीत नाही मी असे व्हिडिओ वगैरे बनवते म्हणून. 5-5:30च्या दरम्यान ते सगळेजण गेले आणि तेवढ्यात मग हे ऑफिसवरून आले. हे आल्यानंतर ना ते मग सगळेजण थोडा वेळ थांबले, थोड्याशा गप्पा गोष्टी झाल्या, चहा पाणी वगैरे झाला. मग ते जायला निघाले आणि मग आम्ही प्लॅन केला की आपण जाऊयात शिरगावला म्हणून. आणि असं देवदर्शनासाठीच मला जायचं होतं. माझं नेहमी असं म्हणणं असतं की ज्या दिवशी माझा बड्डे आहे, ॲनिव्हर्सरी आहे, ह्यांचा बड्डे, धनुचा बड्डे, त्या दिवशी ना सगळ्यात पहिल्यांदा आपण काळूबाईच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं. पण ते पॉसिबल होत नाही. म्हणजे ती माझी मनातली इच्छा आत्तापर्यंत पूर्ण नाही झाली. पण ठीक आहे, आता धनुचा बड्डे येईल किंवा ह्यांचा बड्डे येईल ना तेव्हा पहिल्यांदा मी तिकडे दर्शन घ्यायला जाणार. इथे ना आज साईबाबांचं इतकं छान दर्शन झालं ना, म्हणजे शब्दात पण सांगू शकत नाही. इथे व्हिडिओ शूटिंग अलाउड नसतं, पण आज सगळेच जण व्हिडिओ काढत होते, तर चला म्हटलं माझ्यासाठी नाही तुमच्यासाठी हा व्हिडिओ खास मी शेअर करते. आणि इतकं जवळून दर्शन झालं ना, खूपच जवळून. तिथे संध्याकाळी 6:30च्या दरम्यान आरती होते, पण नेमकं आम्ही 6:30च्या नंतरनं पोचलो, आरती वगैरे झाली होती, त्यामुळे मंदिर रिकामं असावं असं मला वाटलं. इथे शनी मंदिराच्या इथं जाऊन बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि हे आहे अन्नछत्र कक्ष. इथे काय आम्ही गेलो नाही, पण बरेच जण जात होते मला वाटतंय.
बाहेरूनच बघितलं. त्याच्यानंतर ना आम्ही घरी आलो. बहिणीने माझ्यासाठी केक आणला होता, मग तो कट केला आणि त्याच्यानंतर मग आम्ही हॉटेलमध्ये गेलो जेवण करण्यासाठी, कारण ह्यांचं म्हणणं असं होतं की सकाळचंच नको ह्यांना खाऊ घालायला, आपण बाहेरच जाता म्हणून. आणि असं पण ह्यांना आज काय खर्च नाही पडला, म्हणजे खर्च पडला ॲक्च्युली, पण बड्डेसाठी केक आणावा नाही लागला किंवा माझ्यासाठी ड्रेस घ्यायला गेलो होतो पण मला तो पसंत नाही पडला. तर हे बोलले ठीक आहे चला आपण बाहेर जेवण करायला जाऊ, त्यांना पण खुश करू आपण. मग आम्ही सगळेजण बाहेर गेलो. धनुषा फेवरेट पनीर चिल्ली घेतली आणि आज पनीर क्रिस्पीसुद्धा घेतली होती. खूपच मस्त टेस्टी होती, आम्हाला सगळ्यांना आवडली. त्याच्यानंतर ना मेन कोर्समध्ये पनीरचीच भाजी घेतली होती आणि मस्त बटर रोटी. आणि धनुषला हे पदार्थ खायला खूप जास्त आवडतं. जे मला काय बड्डे गिफ्ट्स वगैरे भेटलेत ना, मी तुम्हाला येत्या काही व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि तर चला आजचा मी असा हॅपी हॅपीली माझा दिवस संपवला. असाही एकही बड्डे नव्हता की त्या दिवशी मी रडले नाही, पण ह्या बड्डेला मी खूप जास्त एन्जॉय केलं. तर चला आजचा व्हिडिओ माझा असा होता. तुम्हाला जर आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.